नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गणेश जयंती निमित्त सगळीकडे गणेश जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. माघी गणेशोत्सव 2024 या विशेष सीरीजमध्ये आज आलो आहोत मुंबईचे प्रसिद्ध murtikar hitesh samel यांच्या घरात बाप्पांचे दर्शन घ्यायला. समेळांचा लंबोदर यावर्षी भोलेनाथ अवतारात अवतरले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.